बंजारा समाजाचे उपोषणकर्ते विजय चव्हाण यांची तब्येत खालावली. खाजगी डॉक्टरांकडून तपासणी, बीपी वाढले, शुगर कमी. एसटी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाजाचे आंदोलन तीव्र होत चालले आहे. मागील 3 दिवसापासून अंबड चौफुल्ली येथे आमरण उपोषणाला बसलेले बंजारा समाजाचे उपोषणकर्ते विजय चव्हाण यांची तब्येत आज रविवारी खालावली. उपोषणाचे तिसऱ्या दिवशी सतत उपाशी राहिल्याने त्यांची प्रकृती बिघडल्याची माहिती आहे. त्यानंतर खाजगी डॉक्टर आशिष राठोड यांनी उपोषणस्थळी चव्हाण यांची वैद्यकीय तपासणी केली. तपासणी दरम्यान रक्तदाब, बीपी वाढलेला आणि रक्तातील साखरेचे प्रमाण, शुगर कमी झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तर डॉक्टर राठोड यांनी त्यांना तात्काळ विश्रांती घेण्याचा सल्ला दिला आहे. मात्र विजय चव्हाण यांनी आपले उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. दरम्यान प्रशासनातील कोणत्याही अधिकाऱ्याने अद्यापपर्यंत भेट दिलेली नाही. त्यामुळे उपोषणकर्त्यांमध्ये आणि बंजारा समाजात तीव्र नाराजी आहे. समाजातील नेते आणि नागरिकांनी प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी केली आहे. ताज्या बातम्यासाठी पाहत रहा ग्लोबल न्यूज मराठी, Jalna.
समाजाला जे ST मध्ये आरक्षण मिळावं यासाठी आमचे जे मोठे बंधू आहे विजय भाऊ चव्हाण, जे उपोषणासाठी बसलेले आहेत, आज त्यांचा दिवस तिसरा आहे. त्यांची शुगर सकाळी 80 होती, बीपी पण सकाळी 180/100 होतं. आता मी चेक केलं परत 170/100 पर्यंत बीपी आहे त्यांचा. रेग्युलर आम्ही बीपी आणि शुगर चेक करत राहणार आहे, पण आता ते हळूहळू त्यांची शुगर कमी होत चाललेली आहे. बीपी वाढणे हे तब्येतीसाठी चांगलं नसतं ॲक्च्युली हे, पण आम्ही कंटिन्यू मॉनिटरिंग करत राहणार आहे आणि त्या हिशोबाने गरज पडली तर मग सलाईन वगैरे काही द्यायची गरज पडली तर ते आम्ही देणार आहे.